घटस्फोटाच्या सात वर्षानंतर एक मुलगी एस डी एम अधिकारी बनते आणि जेव्हा कधी ती तिच्या सरकारी वाहनातून गेटच्या बाहेर किंवा गेटच्या आत जायची तेव्हा ती येता जाता नेहमी तिच्या त्या गेटच्या शेजारी एका मुलाला कुल्फी विकत असताना पाहायची. उन्हाळ्याचे दिवस सुरू होते आणि तिथे खूप गरमीही होत होती. त्यामुळे कुल्फी विकणारा मुलगा नेहमी त्याचा चेहरा रुमालाने बांधून ठेवायचा. त्यानंतर ती मुलगी तिच्या ड्रायव्हरला सांगते की त्या कुल्फी विक्रेत्याकडे जा आणि तिथून दोन कुल्फी घेऊन या, आज माझी कुल्फी खाण्याची खूप इच्छा होत आहे. ती आज पहिल्यांदाच त्याच्याकडून कुल्फी खाते. दुसऱ्या दिवशीही तिथून कुल्फी खाते, पण तिसऱ्या दिवशी ती मुलगी स्वतः तिथे कुल्फी घेण्यासाठी जाते. तेव्हा तिला तिथे दिसतं की तो मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून तिचाच घटस्फोटित नवरा आहे. तिला आधी त्याला ओळखता येत नव्हते, कारण त्या मुलाने तोंडावर टॉवेल बांधलेला होता आणि त्यामुळे त्या मुलीने तिच्या तोंडाला मास्क लावलेला होता. त्यामुळे तो मुलगाही त्याच्या घटस्फोटित पत्नीला ओळखू शकत नव्हता. घटस्फोटाच्या सात वर्षानंतर ती मुलगी एस डी एम अधिकारी झाली होती आणि तो मुलगा त्याच तहसीलसमोर कुल्फी विकत होता. त्यानंतर त्या मुलीने तिच्या पतीसोबत जे काही केले ते ऐकून तुम्हीसुद्धा त्या मुलीची स्तुती कराल आणि म्हणाल की खरंच ती मुलगी मुलगी नसून देवीचे रूप होती. ही कथा गावात राहणाऱ्या निशाची आहे. निशाचे वडील हे सरकारी शिक्षक होते. निशाच्या वडिलांना वाटत होतं की मुलगी आता तरुण झाली आहे, मोठी झाली आहे, शिवाय तिचं ग्रॅज्युएशनही सुरू आहे आणि ती सरकारी नोकरी मिळवण्यासाठी तयारीसुद्धा करत आहे. त्यामुळे तिच्या आयुष्यात आता सर्व काही ठीक सुरू आहे. तर आता निशाचं लग्न लावून द्यायला काही हरकत नाही, कारण निशाच्या तीन बहिणी होत्या. निशाच्या वडिलांना एक एक करून प्रत्येकीचे लग्न करून द्यायचे होते, जेणेकरून त्यांच्या खांद्यावर असलेला भार हलका होईल. आता निशाचे वडील शेजारच्या गावात राहणाऱ्या एका मुलासोबत निशाचं लग्न फिक्स करतात. त्या मुलाचे नाव मोहित होते. मोहितही एका चांगल्या कुटुंबातील मुलगा होता आणि तो सुशिक्षितही होता. तो त्याच आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्यांच्या आईवडिलांचा खूप चांगला व्यवसाय देखील होताच, जो मोहित एकटाच सांभाळत होता. त्यामुळे निशाच्या वडिलांना हे स्थळ निशासाठी अगदी योग्य वाटते आणि ते त्यांच्या मुलीचे लग्न मोहितसोबत फिक्स करतात. आता जेव्हा ही गोष्ट निशाला समजते की तिच्या वडिलांनी तिचे लग्न निश्चित केले आहे, तेव्हा निशा तिच्या वडिलांना सांगते की बाबा, इतक्या लवकर माझं लग्न का करत आहात? मला शिकून काहीतरी बनायचे आहे. जेव्हा मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहील तेव्हा तुम्ही माझं लग्न बिनधास्त लावून द्या. मी तुम्हाला एका शब्दाने काहीच बोलणार नाही. पण निशाच्या वडिलांवर खूप जबाबदाऱ्या होत्या आणि ते नेहमी आजारीही असायचे. म्हणून ते असा विचार करतात की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या सर्व मुलींचे लग्न लावून देईल. त्यामुळे ते निशाचे काहीही ऐकत नाहीत आणि निशा ही इच्छा नसूनही वडिलांचा विरोध करू शकत नाही. आता काही दिवसांनी निशा आणि मोहित दोघांचेही कुटुंब एकमेकांच्या जवळ येतात, एकमेकांना भेटतात, ते एकमेकांना पसंत करतात आणि नंतर ते दोघेही घरच्यांच्या इच्छेनुसार थाटामाटात लग्न करतात. आता मोहितच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता आणि त्याचे आईवडील त्याचे खूप लाड करतात, त्याचा प्रत्येक हट्ट पुरवायचे, त्याच्यावर विश्वास ठेवायचे. मोहितला अनेक चांगले मित्रही झाले होते. त्याच्या घराभोवती असणारे शेजारीही मोहितच्या मागे मागे फिरायचे. मोहित त्यांच्या शेजाऱ्यांवर खूप पैसेही खर्च करायचा, त्यांच्यासोबत वेळ घालवायचा, त्यांच्यासोबत फिरायचा. ते लोक मोहितला जे काही सांगायचे तो ते करायचा, कारण त्या गावात सर्वात जास्त पैसे असलेला मुलगा जर कोणी असेल तर तो मोहित आणि त्याचे कुटुंबीय होते, ज्यामुळे गावातील सर्व लोक त्यांच्या मागे पुढे फिरायचे. मोहितच्या गावात त्यांच्या शेजारी राहणाऱ्या लोकांना त्यांच्याकडे पाहून त्यांचा हेवा वाटायचा. त्यामुळे त्या लोकांना मुलीच्या कुटुंबातील लोक किंवा मोहित यांच्या आयुष्यात पुढे जावं किंवा यशस्वी व्हावं असं अजिबात वाटत नव्हतं. त्यांच्या शेजारी नेहमी त्यांचा पाय खेचण्यात आणि त्यांचे पाय मागे ओढण्यात पूर्ण जोर लावायचे. आणि होतंही असंच. लग्नानंतर काही दिवसांनी मोहितच्या शेजाऱ्यांच्या मुलासोबत दारू पिऊ लागतो आणि असेही ते लोक मोहितला करण्यासाठीच प्रयत्न करत असतात, ज्यामुळे मोहितला दारूचे व्यसन लागते आणि तो त्यांच्या शेजारच्या मित्रासोबत इकडे तिकडे फिरत बसतो आणि नेहमीच दारू पिऊ लागतो. शिवाय संपूर्ण दारूचा खर्च मोहित स्वतः करायचा आणि तो स्वतः त्या मुलांना बोलावून दारू पाजायचा. आता जेव्हा ही गोष्ट निशाला समजते तेव्हा निशा तिचा नवरा मोहितचा विरोध करू लागते आणि त्याला समजावून सांगते की तुम्ही ही सर्व घाणेरडी कामं आधी बंद करा. जर तुम्ही असेच वागत राहिलात तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुम्ही समजण्याचा प्रयत्न का करत नाही? आपल्या गावातील जी काही लोकं आहेत ती आपल्याला उद्ध्वस्त करण्याच्या मार्गी लागलेली आहेत आणि ही गोष्ट तुम्हाला अजूनही कळत नाही. पण मोहित निशाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो आणि तिचं काहीही ऐकून घेत नाही. याउलट तो निशाला शिव्या घालतो आणि तिच्यावर अत्याचार करू लागतो. यावर निशाचे सासू सासरेही मोहितला खूप काही बोलतात, त्याला खूप ओरडतात, पण मोहित ना त्यांच्या आईवडिलांचा काही ऐकतो ना त्याच्या बायकोचं. आता याउलट मोहित दररोज दारू पिऊन घरी येऊ लागला आणि त्याच्या बायकोसोबत मारहाण करू लागला. कारण मोहितच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता आणि त्याच्याजवळ जमिनीची पैशांची कमतरता नव्हती. त्याचे दुकानही चांगले चालत होते आणि चांगले पैसेही मिळत होते. तिथूनही चांगली कमाई होत होती. मोहितला चुकीच्या गोष्टी करण्यातच रस वाटत होता. निशाचे लग्न होऊन एक महिना झाला होता आणि या एक महिन्यातच निशाला सगळं समजलं होतं की जर मोहितने असे चालू ठेवले तर आम्ही लोक लवकरच रस्त्यावर येऊ. आता तुम्ही लोक समजू शकतात की मोहितच्या शेजारच्या लोकांवर, त्याच्या मित्रांवर किती जास्त पैसे खराय खर्च करायचा.
ज्यामुळे त्याची पत्नी त्याच्या अशा वागण्यालाही कंटाळली होती. निशाचे सासू सासरे आता मोहितला समजावण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि त्या लोकांनीही सुद्धा त्याला सोडून दिले होते. चार महिने निघून जातात, पण मोहितच्या स्वभावात तीळ मात्र बदल झालेला नव्हता. तो निशाला नेहमीच मारायचा, तिच्यावर अत्याचार करायचा. त्यांच्यात एक टक्केही सुधारणा झालेली नव्हती. त्याच्या या कुकर्मामुळेच निशा खूप जास्त वैतागली होती. ती विचार करत होती की आमचं आयुष्य असं चालू राहिलं तर काही दिवसातच आम्ही लोक उद्ध्वस्त होऊ, आम्ही सर्वजण रस्त्यावर येऊ. आता शेवटचे निशा नाईलाजाने तिच्या वडिलांना फोन करून म्हणते की बाबा, इथे राहण्यापेक्षा मी स्वतःच्या हाताने स्वतःचा जीव घेतलेला बरा, मी हे जग सोडून निघून जाईल. तिचे हे म्हणणे ऐकून तिचे वडील शांततेने तिला विचारतात की बेटी, मला सांग तुझी काय इच्छा आहे. तेव्हा निशा तिच्या वडिलांना रडून रडून सांगते की बाबा, मला इथे राहण्याची अजिबात इच्छा नाही. दिवस रात्र घरात सारखी भांडणं होतात आणि माझा नवरा मोहित मला अजिबात समजून घ्यायला तयार नाही. शिवाय मला इथे एक मिनिटही अभ्यास करायला वेळ नाही. बाबा, मला आता येथे एक मिनिटही थांबायचे नाही. प्लीज मला आपल्या घरी घेऊन चला, मला घरी यायचं आहे बाबा, प्लीज. आता त्यानंतर निशाचे वडील तिच्या सासरच्या घरी पोहोचतात आणि तिच्या सासू सासरे यांच्याशी बोलून निशाचे वडील त्यांच्या मुलीला त्यांच्यासोबत घरी घेऊन येतात. घरी आल्यानंतर निशाचा घटस्फोट घेण्यासाठी कोर्टामध्ये फाईल सादर केली जाते. कोर्टात दोघांनाही समोरासमोर बोलावलं जातं. त्यानंतर निशा न्यायाधीशांना सांगते, सर, मला माझ्या पतीसोबत काहीच अडचण नाही. जर माझ्या नवऱ्याने दारू प्यायली नाही, त्या फालतू लोकांशी संबंध तोडून त्यांच्यासोबत हिंडणे फिरणे बंद केले, पैसे उडवणे बंद केले आणि मला मारहाण केली नाही तर मी त्याच्यासोबत राहायला तयार आहे. मला काहीच अडचण नाही. पण जर त्यांनी या वाईट सवयी सोडल्या नाहीत तर मी त्यांच्यासोबत कदापि राहू शकत नाही. आता न्यायाधीश मोहितला विचारतात की तुला तुझ्या बायकोसोबत घटस्फोट घ्यायचा आहे का? तेव्हा मोहित म्हणतो की न्यायाधीश, मला माझ्या या बायकोसोबत राहायचंच नाही, मला तिच्याकडून घटस्फोट हवा आहे. न्यायाधीश साहेबही काहीच करू शकत नाहीत. दोघांनाही समजावणे फार कठीण होते. त्यामुळे काही दिवसांनीच त्या दोघांचा घटस्फोटही होतो. आता निशा वडिलांच्या घरी राहू लागते आणि मोहित त्याच्या मित्रांसोबत मजा मस्ती करायला तयार असतो. मोहित त्याच्या दुकानही सांभाळतो आणि त्याच्या शेजारच्या मित्रांसोबतही इकडे तिकडे फिरू लागतो. हळूहळू सर्वात जास्त खराब होत चालले होते, पण मोहितला हे अजूनही समजत नव्हतं. तर इकडे निशा तिच्या वडिलांच्या घरी जेव्हापासून राहायला गेली होती तेव्हापासून ती तिच्या पुढच्या शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात निघून जाते आणि तेथे राहून तिच्या सरकारी नोकरीची तयारी करू लागते. आणि इकडे मोहितची हालत दिवसेंदिवस जास्त खराब होत चालली होती, कारण मोहित जेव्हापासून निशासोबत घटस्फोट घेतला होता त्याच्या सहा महिन्यानंतर मोहितच्या वडिलांचं निधन झालं होतं, ज्या कारणास्तव घराची संपूर्ण जबाबदारी आता मुलाच्या खांद्यावर पडली होती. पण मोहित अजूनही दारू पिणे सोडत नाही आणि त्याच्या शेजारच्या मित्रांसोबत इकडे तिकडे फिरू लागतो.
ज्या कारणास्तव होतं असं की मोहितकडे असलेली जमीन त्याच्या शेजारचे लोक त्याला थोडे थोडे पैसे देऊन ती संपूर्ण जमीन त्यांच्या स्वतःच्या नावावर करून घेतात. कारण जेव्हा कधी मोहितकडे पैसे संपून जायचे तेव्हा तो त्यांच्याच जमिनीचा एक एक तुकडा त्यांच्याच मित्रांना विकायचा. पण जेव्हा त्याची आई त्याला या गोष्टीला विरोध करायची तेव्हा मोहित त्याच्या आईलाही मारायचा. त्यामुळे त्याच्या आईनेही त्याला विरोध करणं बंद केलं होतं. तर दुसरीकडे निशा तिच्या सरकारी नोकरीच्या तयारीमध्ये जास्तीत जास्त व्यस्त झाली होती आणि सरकारी नोकरीची तयारी झाल्यानंतर ती परीक्षा देते आणि काही महिन्यानंतर तिचे जॉईनिंग लेटर येते. निशा एक तहसीलदार ऑफिसर बनली होती आणि तिच्या आयुष्यात आता सगळं काही ठीक सुरू होतं. निशाचे आईवडीलसुद्धा तिच्यावर खूप जास्त प्रभावित झाले होते. निशाच्या घटस्फोटाला आता पूर्ण सात वर्ष झाली होती. या सात वर्षानंतर निशाचे वडील निशाला म्हणतात की तुझ्या घटस्फोटाला बरीच वर्ष उलटून गेली आहेत, त्यामुळे आता मला असं वाटतं आहे की मी तुझं दुसरं लग्न लावून द्यावं, कारण असं एकट्याने आयुष्यात जगता येत नाही. पण निशा तिच्या वडिलांना सांगते की बाबा, मला दुसरे लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही. माझ्या तीन लहान बहिणी आहेत. माझी अशी इच्छा आहे की मी त्यांना खूप चांगलं शिक्षण देऊन त्यांना चांगल्या पोस्टवर चांगली नोकरी मिळवून देईल. त्यानंतरच मी माझ्या दुसऱ्या लग्नाबद्दल विचार करीन. निशाच्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. तिच्या आयुष्यात कोणताच काहीच प्रॉब्लेम नव्हता. एक दिवस निशाची ट्रान्सफर त्या जिल्ह्यात होते ज्या जिल्ह्यात मोहित राहत होता. तेव्हा जेव्हा ती तिच्या ऑफिसमध्ये तिच्या सरकारी गाडीत बसून ये जा करत होती तेव्हा तिच्या गेटच्या बाहेर एक कुल्फीवाला उभा राहून कुल्फी विकत होता. निशा नेहमी येता जाता कुल्फीवाल्याला बघत होती. एक दिवस निशा त्या कुल्फीवाल्याकडून एक कुल्फी विकत घेते, तर कधी कधी ती तिच्या ड्रायव्हरला सांगून त्याच्याकडून कुल्फी मागून घ्यायची. पण निशाने आजवर त्या कुल्फीवाल्याचा चेहरा कधीही पाहिलेला नव्हता, कारण उन्हाळ्याचे दिवस सुरू होते आणि तो माणूस नेहमी घामामुळे त्याचा चेहरा त्याच्या रुमालाने झाकूनच ठेवायचा. आणि असंच त्या माणसानेही कधी निशाला पाहिलं नव्हतं, कारण निशा जेव्हा कधी कधी कुल्फी घ्यायला यायची तेव्हा ती तिचा चेहरा स्कार्फने झाकलेला असायचा, कारण जेव्हा कधी ती तहसील ऑफिसच्या बाहेर निघायची तेव्हा ती मास्क लावल्याशिवाय बाहेर निघत नव्हती, ज्यामुळे तो कुल्फीवालाही तिला ओळखत नाही. एक दिवस सकाळ सकाळची वेळ होती आणि निशा आता तहसील ऑफिसमध्ये एंट्रीच करत होती तेव्हा तिची नजर त्या कुल्फीवाल्या माणसावर पडते, जो कुल्फीची गाडी घेऊन तिथे लावत होता, त्याची तयारी करत होता. आता सकाळ सकाळची वेळ असल्याकारणामुळे त्याने त्याचा चेहरा त्याच्या रुमालाने झाकलेला नव्हता, त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता. पण जेव्हा निशा त्या माणसाचा चेहरा पाहते तेव्हा तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा घटस्फोटित नवरा मोहित असतो. ती मोहितला पाहून आश्चर्यचकित होते. ती पटकन तहसील ऑफिसमध्ये निघून जाते आणि तहसील ऑफिसच्या आतमध्ये बसून विचार करू लागते की मोहितच्या आयुष्यात असं काय घडलं असेल की त्याला कुल्फी विकावी लागत आहे. खूप सारे प्रश्न तिच्या मनात येत होते. निशाला तिच्या कामात अजिबात मन लागत नव्हतं. ती आता मोहितच्या विचारात पूर्णपणे बुडाली होती. तेव्हाच निशा तिच्या कर्मचाऱ्याला तिच्याजवळ बोलावते आणि त्याला सांगते की जो गेटच्या बाहेर कुल्फी विकणारा माणूस आहे त्याला बोलावून माझ्याकडे घेऊन या, मला त्याच्यासोबत काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तो कर्मचारी त्या कुल्फीवाल्याजवळ जातो आणि त्याला सांगतो की एस डी एम मॅडम तुम्हाला बोलवत आहेत, तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मोहित जास्त घाबरतो आणि टेन्शनमध्ये येतो आणि त्या कर्मचाऱ्याला सांगतो की साहेब, माझी यात काही चूक नाही, मी तर फक्त येथे माझी हातगाडी लावत आहे आणि जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर मी माझी हातगाडी इथून घेऊन निघून जातो. तेव्हा तो कर्मचारी त्याला सांगतो की नाही नाही, असं काहीही नाही, आमच्या मॅडमला तुमच्यासोबत काही महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही एक काम करा, आधी जाऊन आमच्या मॅडमला भेटा, बघा त्या तुम्हाला काय सांगतात, त्यानंतर तुम्ही तुमचा योग्य तो निर्णय घ्या. आता इकडे मनीषा तिच्या चेहऱ्यावर मास्क लावून खुर्चीवर बसून मोहितची वाट बघत बसली होती. तोपर्यंत मोहितही निशाच्या केबिनमध्ये येतो आणि निशाच्या समोर हात जोडून माफी मागू लागतो आणि म्हणतो की मॅडम, मी उद्यापासून येथे माझी गाडी अजिबात लावणार नाही, जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर मी इथून निघून जाईल, मी गरीब माणूस आहे, तुम्ही माझ्यावर कोणतीही दंडात्मक कारवाई करू नका, मी जास्तीचे पैसे भरू शकत नाही. तेव्हा निशा म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, चुपचाप आधी खुर्चीवर बसा. आणि मग निशा मोहितला विचारते की तुम्ही मला ओळखता का? तेव्हा मोहित तिला म्हणतो मॅडमजी, मी तुम्हाला पहिल्यांदाच येथे पाहत आहे, तर मी तुम्हाला कसं ओळखू शकतो, मी तुम्हाला खरंच ओळखत नाही. तेव्हा निशा तिच्या चेहऱ्यावरून तिचा मास्क काढते. आता जेव्हा निशाचा चेहरा मोहित पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, असं वाटतं की जणू काही तो स्वप्न पाहत आहे. मोहित निशाला पाहून खूप जास्त हैराण होतो. मग तिला विचारतो की तू इथे कशी? तेव्हा निशा मोहितला सांगते की बघा, तुम्ही माझं म्हणणं अजिबात ऐकलं नव्हतं, शेवटी तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंच आणि जेव्हा मी तुमच्यापासून वेगळी झाले तेव्हा मी माझ्या आईवडिलांच्या घरी जाऊन मग तिथून दुसऱ्या शहरात निघून गेले आणि तिथे जाऊन मन लावून अभ्यास करू लागले. देवाने माझी प्रार्थना ऐकली, आज मी येथे एस डी एम अधिकारी बनले आहे, मला सरकारी नोकरी मिळाली आहे. मोहित सर्व ऐकून खूप जास्त आश्चर्यचकित झाला होता, शिवाय तो खूप घाबरला होता. मग तो तिथून उठून जाऊ लागतो, कारण तो खूप जास्त स्वतःवर तिरस्कार करू लागत होता. तेव्हा निशा मोहितला सांगते की थांबा जरा, इथे आधी बसा, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर निशा मोहितला विचारते की तुमचे आईवडील कसे आहेत? तेव्हा मोहित सांगतो की तू मला सोडून गेल्यानंतर काही महिन्यांनी माझ्या वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर आमच्या लोकांची स्थिती आणखीन जास्त खराब झाली होती. त्यानंतर निशा त्याला विचारते की तुमचं घर दुकान चांगलं होतं ना, शिवाय तुमच्याकडे इथं इतकी सर्व प्रॉपर्टी होती, मग तुम्ही इथे कुल्फी कसे विकत आहात? तेव्हा मोहित त्याची संपूर्ण कहाणी निशाला सांगतो. मोहित म्हणतो की आपल्या शेजारची जी लोकं होती त्यांनी माझी संपूर्ण जमीन त्यांच्या नावे करून घेतली आणि जी जमीन वीस लाख रुपयांची होती ती जमीन काही लाख रुपयातच त्यांनी माझ्याकडून त्यांच्या नावे करून घेतली. असं करत करत त्या लोकांनी माझी संपूर्ण जमीन त्यांच्या नावे लिहून घेतली. जेव्हा मी त्या लोकांकडे पैसे मागू लागलो तेव्हा त्या लोकांनी मला बेदम मारायला सुरुवात केली आणि मला मारून मारून त्या गावातून बाहेर काढले.
त्यामुळे आता मी माझ्या घरीही कधीच जाऊ शकत नाही आणि येथे राहून कुल्फी विकून माझे दिवस घालवत आहे. वडील गेल्यानंतर आईसुद्धा जास्त टेन्शनमध्ये होती आणि ती जेमतेम घर कसे तरी दिवस काढत होती. आता निशा जेव्हा या सर्व गोष्टी ऐकते तेव्हा तिला विश्वास होत नाही की कोणताही माणूस दारूच्या इतक्या आहारी कसा जाऊ शकतो, नशेमध्ये इतका जास्त व्यसनी कसा होऊ शकतो की तो स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो आणि त्याला काही समजतही नाही. निशा या सर्व गोष्टी ऐकून खूप जास्त चिंतित होते. त्यानंतर निशा मोहितच्या गावी राहणाऱ्या एका तहसीलदारासोबत बोलणं करते आणि तिचे त्यांच्यासोबतचे बोलणे झाल्यानंतर मोहितची जी काही संपूर्ण जमीन, संपूर्ण प्रॉपर्टी होती त्याचे संपूर्ण कागदपत्र मागवते आणि मोहितला सांगते की मोहित, तुम्ही गाडीवर तुमचं दुकान लावू नका, मी तहसीलच्या आतमध्ये तुम्हाला एक दुकान काढून देते, तेथे तुम्ही तुमचं दुकान सुरू करा. आणि निशा मोहितला हे देखील सांगते की तुम्ही ही गोष्ट कुणालाही सांगू नका की आपल्या दोघांमध्ये काय नातं किंवा आपण दोघं पती पत्नी आहोत, नाहीतर इथे माझी खूप बदनामी होईल. त्यानंतर मोहित तिथून निघून जातो. मग पुन्हा त्याची कुल्फी विकू लागतो. निशा मोहितच्या प्रॉपर्टीचे हे संपूर्ण कागदपत्र काढते आणि काही लेखापाल लोकांसोबत बोलून एका वर्षाच्या आत हळूहळू जितकीही त्याची प्रॉपर्टी होती, जी काही हडप केली होती ती संपूर्ण त्या लोकांकडून परत घेते आणि मोहितच्या नावावर करून देते. पण मोहितच्या शेजारच्या लोकांना जेव्हा ही गोष्ट कळते की मोहितच्या मागे कोणाचा तरी मोठा हात आहे, कोणीतरी त्याला साथ देत आहे, तेव्हा तेच मोहितची संपूर्ण प्रॉपर्टी त्यांच्या नावे परत करून देतात. ते लोक विचार करूनच हैराण होतात. त्यांच्या शेजारच्या लोकांना हेच समजत नव्हतं की त्याच्या मागे नक्की कुणाचा हात आहे जी मोहितची साथ देत आहे, कारण मोहितची पत्नी त्याला घटस्फोट देऊन निघून गेली होती, ती त्याच्यासोबत राहत नव्हती. काही महिन्यानंतर त्याचे वडीलही या जगातून निघून गेले होते, ज्यामुळे मुलाची साथ देणारे कोणीही नव्हते. हळूहळू असाच वेळ निघून जातो आणि दोन तीन वर्षानंतर जितकी संपूर्ण जमीन होती ती प्रॉपर्टी मोहितची होते, ती संपूर्ण प्रॉपर्टी एक एक करून त्याला परत मिळवून देते. आणि मोहितचं दुकान ज्या लोकांनी फसवणुकीने त्याच्या नावे करून घेतलं होतं, काही पैसे देऊन ते दुकानही त्याला परत मिळवून देते. आणि मग निशा मोहितला म्हणते की आता तुमचं आयुष्य तुम्ही व्यवस्थित जगू शकता, इकडे तिकडे भटकण्याची कुठेही आवश्यकता नाही. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात पुन्हा अशी चूक केली तर त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती निर्माण होईल, म्हणून माझी इच्छा आहे की आता तुम्ही मन लावून तुमचं दुकान सांभाळा आणि तुमचं कुटुंब सांभाळा आणि त्यानंतर आपल्या प्रॉपर्टीची सुद्धा देखभाल करा. आता जेव्हा निशा मोहितसाठी इतकं सर्व काही करते तेव्हा मोहित निशासमोर हात जोडून माफी मागू लागतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि तो रडू लागतो. मोहित निशाला सांगतो की माझी इच्छा आहे की तू सुद्धा माझ्यासोबत परत घरी यावं, आता आपण दोघेही एकत्र राहूया. पण निशा मोहितला सांगते की अजून मला थोडा वेळ हवा आहे, आता मी तुमच्या घरी येऊ शकत नाही.
तुम्ही घरी जा, तुमच्या आईची सेवा करा आणि आपलं दुकान सांभाळा. काही दिवसानंतर मी तुम्हाला भेटायला पुन्हा येईल. त्यानंतर मोहित त्याच्या घरी निघून जातो आणि घरी गेल्यानंतर आपल्या दुकानावर बसू लागतो, आपलं दुकान सांभाळू लागतो. काही महिन्यानंतर निशा आणि मोहित दोघेही एकमेकांना पुन्हा भेटतात आणि दोघेही एकमेकांसोबत मंदिरात जाऊन पुन्हा लग्न करून घेतात आणि त्यानंतर मोहित निशाला आपल्या घरी घेऊन येतो. निशा जेव्हा तिच्या सासरी बारा तेरा वर्षानंतर गेली होती तेव्हा मोहितची आई निशाला समोर पाहून खूप जास्त खुश होते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्या लोकांचं जे कुटुंब होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं होतं. मोहितचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा निशा त्याला सोडून निघून गेली होती आणि काही दिवसानंतर मोहितचे वडीलही निघून गेले होते. ज्या कारणास्तव त्या लोकांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. पण आता पुन्हा त्या लोकांच्या जीवनात एक नवीन उमेद निर्माण झाली होती आणि पुन्हा त्यांचं कुटुंब हसतं खेळतं राहू लागलं होतं. मोहितने आता दारू वगैरे पिणेही बंद केलं होतं, कारण त्याच्या आयुष्यात जी घटना घडली होती त्या घटनेने त्याला खूप काही शिकायला मिळालं होतं. त्यानंतर तो त्याच्या मनाशी ठरवतो की आता तो अजिबात चुकीचे काम करणार नाही आणि खूप चांगला नवरा बनून निशासोबत राहणार, कधीही निशाला मारहाण करणार नाही आणि कधीही तिच्यावर अत्याचार करणार नाही. असं म्हणतात की मुली या लक्ष्मीचं रूप असतात, त्यांची पावलं जिथेही पडतात ती जागा स्वर्ग बनते. कदाचित निशा त्या घरासाठी एक लक्ष्मीचं रूप होती. जर निशा त्या घरामध्ये कदाचित दुसऱ्यांदा परत आली नसती तर त्या लोकांच्या आयुष्यात कधीही सुधारणा झाली नसती आणि ती लोकं कायमची उद्ध्वस्त झाली असती. तर ही कथा कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.